नमस्कार, जय महाराष्ट्र. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला मोठा धक्का बसला असून शिवसेनेच्या ठाकरे गटानं अजित पवार गटाला मोठं खिंडार पाडला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांचे पुतणे आणि अजित पवारांचे कट्टर समर्थक असणारे शैलेश पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वीच पुण्यातील मावळमध्ये देखील अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं होतं. यावेळी मावळ येथील संजोग वाघेरे यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात पक्षप्रवेश केला होता आणि त्यांच्या पाठोपाठ आता आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याने ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.